चल आपल्याला गार्डनचं मेजरमेंट करायचे. चल पटकन चल. आला का? चल चल Babdya, चल पटकन इकडे चल, एवढी मारून ये, चल पटकन. चल चल, टेप धरू लागाय कोण नाही, ये पटकन उडी मारून चल. शाबाश. चल शंभू ये, चल. ए बाळा शंभू, शंभू चल तू पण ये, सारे चालेत, ये इकडे चल, ये वरून ये, वरून ये, वरून ये. ब्राउनी पण आली, तू वरून ये, चल ये. नाही ते काम करतोय, वरून ये तू, ये ना मग इथून, इथं उडी मार. त्याला सांग Babdya कसं यायचं ते, त्याला कसं यायचं सांग. चल इकडे Babdya, इकडे जरा मेजरमेंट धरलं इकडे. हा इथं धरलं, इथं बस, इथं इथं धर तिथं, धर तिथं, धर धर. हा बघ बरोबर आहे का? हम्म इथं धर आता Babya, इकडे इथं, हा इथं धर, धर इथे, इथं पकड. काम करायला नको तुला, नुसते कुठाने करायला पाहिजेत. बरे शंभू चल इथे, इथे इथे चल, ये ये ये, हा ये ये, तुला शिकवतो एकदा. चल ये इथे, इथे ये, वरती वरती ये Babdya, त्याला शिकव एकदा कसं यायचं ते. हा चल, हा ये ये ये, बरोबर, चल शाबास, ये इथे इथे चल, ये वरती ये. नाही अरे चल, आली बघ तिला सेल्फी घ्यायला. बरं चल मी तुला शिकवतो इकडे. थांब थांब, हा थांब, इकडे बघ, इकडे बघ, इथे यायचं, इथे यायचं, असं यायचं, असं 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 इथे यायचं. हा आणि इथून उडी मारायची खाली. कशी कशी मारायची उडी? खालून खालून मार, खालून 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 तिकडं. अरे नाही ते कशाला करतो, तिकडून कुठून चालला खाली वरती.
अरे बाळा इथून जायचं आपल्याला. ते बघ, अरे इतके तिथून कुठून उडी मारतो? इथून मार, जवळून मारायचे टाकून दिलेली कुठून. ते बघ आता कमाल झाली गड्या आईच्या गावात. अरे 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 बाबा शंभू तिथून नाही बाळा. हा हा ये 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 खाली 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 ये. हे लयच अवघड आहे या पोराचं. तिकडून तुला खालून उडी मारायची दिली टाकून, तिथून उडी मारतय. आता कुठं वरती चाललाय? अरे बाळा इथून ये खाली, चल. काय करायचं याचं? उतर खाली, ये इकडे इकडे. आता काय का उलटे काम करत काय माहित अशाकडे. शंभू ये खाली, सोड सोड, ये खाली, मी घेतो खाली तुला. सोड इथून सोड, हात काढ, हात सोड इथला. नाही ते कुठं करतय, काही गरज आहे का? जिथं नाही तिथं डोकं लावणार. जा बड्या उडी मारून पळ, जा उडी मार, जा जा जा, यांना शिकव एकदा. शंभू जा, बघ तो कसा उडी मारते बघ. शंभूला दाखव, शंभू इकडे इकडे. आता बघ बाबड्या कसा उडी मारतोय. बाबड्या जा रे, उडी मारून जा, जा उडी मारून. बघा त्याच्याकडे बघ, बघ त्याच्याकडे, तो शिकवतोय. झालं शिकवायचं बी गेलो गेलो इकडे, झाले चालू. अरे जा उडी मारून पलीकडे जा म्हणतोय तू. शंभूला सांगता ऐकण्याचं काय करे ना तू. जा. कोण आहे कोण आहे बाबा आतमध्ये? जा उडी मारून जा बाब्या, उडी मारून जा, उडी तिथून जा, तिथून जा, मार उडी मार, शबाश. चालला, चल ब्राउनी, ब्राउनी उडी मार, चल चल पटकन, शबाश. एट तेजू हे चल शंभू, चल शंभू.
चल चल पटकन इथून इथून चल, इथून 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 उडी मार, इथून उडी मार. थांब थांब, तू मार खालून, खालून उडी मार, तू खालून उडी मार.
त्याला ऐकलं पाहिजे.
नाही ते घाबरतय त्याला ना, जमतय, मारतय उडी ते. त्याला सवय नाही रे यांच्यासारखी. कधी गॅलरीत त्याला आपण सोडलंच नाही ना, त्याला सोडलंच नाही, त्याला पहिल्यांदा येत आहे ते.
बाबड्या.
काय करतोय बाबा?
घेतलं उडी मारून.
टर्निंग चल पर, चल चल पर, त्याला एकदा शिकवतो मी. इथून इथून येऊ, चल चल. इथे यायचं, इथं उडी मारायची आणि इथून आत जायचं. चल चल, जा जा जा, पळ, जा जा जा, चल चल, जमतय जमतय जमतय, चल चल. आ शाबाश, ते शिकतय बघ बरोबर. त्याला माहित झालं ना, शिकतय.